नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे वेदना मनाच्या. गीता आणि आदित्य यांच्या लग्नाला जवळजवळ 25 वर्ष पूर्ण झाली होती. गरिबीत संसार करताना अनेक अडचणींचा संघर्ष करावा लागत होता. लहान सहान नोकऱ्या करून घर चालविणे अवघड झाले होते. आर्थिक परिस्थितीला सामोरे जाताना दिवसाची नोकरी करून रात्रीची सुरक्षा रक्षकाची नोकरी आदित्यला करावी लागत होती. त्यामुळे घरभाडे, घरखर्च काटकसर करून केला जात होता. त्याच गरिबीत त्यांना दोन मुले झाली होती. मुले लहान वयातच खूप समजदार होती. कोणत्याही खाण्याच्या वस्तूसाठी ते हट्ट करत नव्हते. जणू काही आईच्या गर्भात असतानाच आपल्या गरिबीची चाहूल लागली होती की काय, असा प्रश्न पडला होता. गरिबीत ही मुले वाढत होती. खाजगी शाळेत शिकत होती. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवत नव्हता. कारण लहान सहान आजार ते बिनधास्तपणे त्यांच्या प्रतिकारशक्तीच्या जोरावर व गरिबीच्या चटक्यामुळे सहन करायचे. फार तर फार 1-2 रुपयांची मेडिकलची गोळी औषध म्हणून आणावी लागायची. कितीतरी वर्ष गरिबीत ते असेच चालायचे. खाजगी शाळेत शिकत असताना देखील ते दोघेही खूप हुशार होती. अभ्यासवृत्तीमुळे ते कधीच नापास होत नव्हते. कधी कधी शाळेच्या फीसाठी दागिने गहाण ठेवावे लागायचे. ते एकदा ठेवले की सोनाराला पैसे परत जात नव्हते. त्यामुळे व्याज व मुद्दल एकत्र झाले की दागिने स्वस्तात व मातीमोल भावात सोनार घेत असे. त्यात शिक्षणाचा अभाव असल्यामुळे किती ग्रॅमवर किती पैसे येतात तो हिशोब देखील कळत नव्हता. त्यात दागिने संपले. कधी कधी एवढी पैशाची टंचाई भासायची की घरातील टीव्ही गहाण ठेवावा लागायचा. तो 6 महिन्याच्या आत आपण सोडवला नाही तर मातीमोल भावात सोनार घेत होता. काही गुजराती व मारवाडी सोनार तर ग्राहकाला खूप हैराण करायचे. महाराष्ट्रात राहून मराठी ग्राहकाला धमकी द्यायचे. त्यातच कितीतरी मराठी माणसांचे सोने गेले होते. तशीच परिस्थिती या गरीब कुटुंबाची झाली होती. तेवढ्यावरही हे थांबत नव्हते. घराचे पेपर घेऊन जास्त व्याजदराने व्याज आकारून घर स्वस्तात घेतले जात होते. अशा परिस्थितीत ही मुले वाढवली होती. त्यांच्यासाठी घर, बंगला घेतला होता. जमीन होती. सर्व काही वडिलांनी कमवले होते. स्वतःच्या जगण्यासाठी बचत म्हणून 2-3 लाख सरकारी बँकेत FD म्हणून करून ठेवले होते. ती भविष्याची व वृद्धापकाळातील तरतूद होती. मुले शिकून शहाणी झाली होती. ताकदीने व शिक्षणाने मोठी झाली होती. त्यांनी उच्च शिक्षण घेतल्यामुळे दोघांनाही सरकारी नोकरी लागली होती. गरिबी त्यांना माहीत होती. त्यामुळे पैशाचे नियोजन त्यांच्याकडे होते. स्वतःच्या पगारातील हिस्सा स्वतःच्या नावावर ठेवत.
होते. आई-वडिलांच्या जीवावर मोठी झालेली मुले आई-वडिलांना तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही खर्च करताना आम्हाला विचारा असं बोलू लागली. त्यात आई-वडिलांचे भांडण होत असे. मुलांना आई हवीशी वाटायची. बाप नको होता. त्याची मालमत्ता पाहिजे होती. पण घरात तो नकोसा होता. आई-वडिलांचे भांडण किरकोळ असायचे. पण मुलांना ते मोठे वाटायचे. ते बापाला जेवण देऊ नको, त्याला पाणी देऊ नको, त्याला अंथरूण टाकून देऊ नको, त्याचे कपडे धुवू नको असे बोलू लागले. त्यामुळे आईला प्रश्न पडला होता की कुणाचे ऐकायचे. तिला मुले हवी होती, नवरा हवा होता. मुलांच्या भांडणात तिची घुसमट झाली होती. तिला काय करावे ते कळेना. शेवटी भांडण एवढे विकोपाला गेले की आई-वडिलांचा घटस्फोट घेण्याची वेळ आली. दिवस व वार ठरल्यामुळे दोन मुले, आई-वडील व तिच्या मैत्रिणी आल्या. वकिलांसोबत बोलणी सुरू झाली. आई-वडिलांच्या 25 वर्षाचा केलेला संसार मोडणार होता. आई-वडिलांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा जुन्या आठवणी जाग्या करत होत्या. दोघांच्या मनात ते नकोसे होते, पण शेवटी टोकन म्हणून वकिलास 6,000 रुपये दिले. मालमत्ता विभागणी बोलणी झाली होती. 6 महिन्यांनी दोघे कायमचे वेगळे होणार होते. दोघे कायम एकमेकांना सोडणार होते. हे पाहून जीवन संपल्याचे दुःख झाले. जगून उपयोग नाही असे वाटू लागले. मुलांना आई-वडिलांच्या दुःखांशी व भावनांशी काहीही देणेघेणे नव्हते. त्यांना घर, पैसा मिळणार होता. पण आईचे रडणे थांबत नव्हते. तिचा जीवनसाथी कायमचा तुटणार म्हणून ती सतत रडत होती. बाप रडत होता. हल्ली पिढ्या संवेदनाहीन होत आहेत. नवरा कणखर भूमिकेचा होता. त्वरित निर्णय बदलला. वकिलाला घटस्फोट घेण्याचा निर्णय थांबवला. आता परत या निर्णयाने जीवनात आनंद झाला. एकदाचे वादळ शांत झाले. मोडणारा संसार थांबला होता. एकाकीपणा काय असतो हे माहीत झाले होते. एकमेकांच्या भावनांची कदर केली पाहिजे हे शिकायला मिळाले होते. शेवटी पती व पत्नी हे म्हातारपणात फार मोठे आधार असतात. ते दोघेच अतूट राहावे. आयुष्यात जीवनसाथी असावा तरच त्या जगण्यात मजा आहे. अन्यथा दुःखाशिवाय दुसरे काहीच वाट्याला येत नाही. चला तर मग आजची ही सुंदर कथा कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा आणि जर तुम्हाला अशा कथा आवडत असतील तर चॅनलला लाईक नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा सुंदर कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.